गेल्या तीन वर्षापासून सोलापूर शहरातील यंत्रमाग कामगारांना मजुरी वाढ मिळाली नाही. याबाबत भारतीय यंत्रमाग कामगार संघटनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांना निवेदन देण्यात आलं.
गेल्या तीन वर्षांपासून सोलापूर शहरातील यंत्रमाग उद्योगात कार्यरत कामगारांना मजुरी वाढ मिळालेली नाही. याबाबत भारतीय यंत्रमाग कामगार संघटनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांना निवेदन देण्यात आलं. संघटनेच्या म्हणण्यानुसार तीन वर्षांपासून सातत्यानं निवेदनं देऊनही कामगारांच्या मजुरी वाढीबाबत एकदाही गंभीर बैठक बोलावण्यात आलेली नाही. त्यामुळं यंत्रमाग कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. कामगार आयुक्त कार्यालयाकडून होत असलेल्या दुर्लक्षामुळं कामगारांचं मोठं नुकसान झालं असून अशा अधिकाऱ्यांकडून काय न्याय मिळणार असा सवाल संघटनेकडून उपस्थित करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी हसन शेख, नागेश बोंबड्याल, विश्वनाथ मुळे, दत्ता जगताप, बालाजी गड्डम, रमेश गंडी, सिद्धू आलुरे, वेणुकुमार रोड्डा आणि अंबादास जगपरी आदी उपस्थित होते. संघटनेनं स्पष्ट इशारा दिला आहे की जर लवकरच यंत्रमाग धारक संघ आणि कामगार आयुक्त कार्यालयाकडून बैठक बोलावून न्याय मिळवून दिला नाही तर पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. यासाठी उद्भवलेल्या परिस्थितीला कामगार आयुक्त कार्यालय जबाबदार राहील असंही संघटनेनं स्पष्ट केलं.